कोल्हापूर जिल्हा उत्पादक संघाचे गोकुळ हे दूध आता सोलापुरात मिळू लागले आहे. एवढेच नव्हे तर नवा मार्केटिंग फंडा म्हणून त्यांनी सुरुवातीला चक्क फुकट दूध देणं सुरू केलंय. शुक्रवारी सकाळी सिद्धेश्वर तलाव परिसरात फिरणाऱ्या शेकडो नागरिकांना अर्धा लिटरचे दूध पाकीट फुकट वाटण्यात आले. सोलापूर जिल्ह्यामध्ये दुधाचे उत्पन्न मोठ्या प्रमाणावर होत आहे. दुष्काळी परिस्थिती असताना दूध संकलन वाढले आहे. सहकारी, खाजगी दूध संघ आणि दूध डेअऱ्या वाढल्या आहेत. त्यामुळे सोलापूरची बाजारपेठ आपल्या ताब्यात राहावी यासाठी सोलापुरात जवळपास दोन डझनहून अधिक ब्रँडचे दूध विक्रीसाठी येत आहेत. यामुळे दूध उत्पादकांची स्पर्धा व्हावी, दुधाला चांगला भाव मिळावा ही रास्त अपेक्षा असली तरीही दूध उत्पादकांना मात्र पंचवीस ते तीस रुपये लिटर एवढाच भाव मिळतो. दूध संघांची स्पर्धा जोरदार सुरू झाली आहे. त्यामुळे गोकुळचा मार्केटिंग फंडा कौतुकास्पद आहे. सोलापूर जिल्हा दूध संघ म्हणजेच दूध पंढरी गुणवत्तेच्या बाबतीत अग्रेसर आहे. मात्र राजकारण्यांचा अड्डा आणि भ्रष्टाचार यामुळे दूध संघाची मलाई खाऊन अनेकांनी खाजगी दूध संघ काढले आहेत. यामुळेच बाहेरील दूध संघ सोलापूरची बाजारपेठ काबीज करत आहेत.
दुधाच्या दराबाबतचं जे काही नियोजन असायला पाहिजे शासन स्तरावरचं, असं कुठलंही नियोजन नाही. आता मी डेअरी फार्म चालवतो, जरा वेगळ्या पद्धतीनं चालवतो की प्रोफेशनल दुग्ध व्यावसायिक म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ना त्या लक्षात आलेल्या आहेत. ॲक्च्युअल शासनानं दूध संस्थांसाठी जे दर जाहीर केलेले आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी पट्टी कमीनं ह्या दुधाच्या बाजारामध्ये दर शेतकऱ्यांना मिळतो आहे. आत्ता सध्याची परिस्थिती पाहता एकतर शासनाने दुष्काळ जाहीर केला आहे, वास्तविक पाहता आत्ता पाणी नाही, चारा नाही, अशा परिस्थितीत पण जर दूध दुधाचे दर जर पंचवीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये लिटरने असतील तर निश्चितच ते शेतकऱ्यांसाठी परवडणारे नाहीत. जे शेतकरी व्यवसाय करू शकत नाहीत प्रोफेशनली, फक्त जे दूध उत्पादन करतात अशांसाठी हे दर निश्चितच परवडणारे नाहीत. ॲक्च्युअल पाण्याचा दर जर बघितलं तर वीस रुपये लिटरला पाणी मिळत आहे, पण दुधाचे दर जर पंचवीस रुपये, तीस रुपये असतील तर निश्चितच हे कुठं तर शासनाने ह्यात लक्ष घालण्याची गरज आहे.